शिरपूर तालुक्यात बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त करण्यास निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क शिरपूर यांना यश मिळाले. शिरपूर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क देविदास नेहुल यांना गुप्त माहिती मिळाली की तेलशा चावड्या पावरा याच्या राहते घरात कुंभीपाडा शिवारात ग्रामपंचायत फत्तेपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे काही व्यक्ती हे बनावट देशी दारू तयार करण्याचा व्यवसाय करीत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून आपल्या स्टाफसह तेलशा चाड्या पावरा याच्या राहते घरात कुंभीपाडा शिवारात ग्रामपंचायत फत्तेपूर येथे छापा टाकला असता तेथे बनावट देशी दारू बॉबी संत्राच्या 90 मिलीच्या अर्थात 90 mlच्या 75 बॉक्स, 2 प्लास्टिक टाक्यामध्ये 1200 लिटर तयार बनावट देशी दारू, 90 मिलीच्या 16,500 रिकाम्या बाटल्या, देशी दारू बॉबी संत्राचे 7,000 बनावट label, 2 cap sealing machine, electric motor, alcohol meter, रिकामे बॉक्स, 2,000 बनावट बुचे इत्यादी बनावट दारू बनविण्याचे साहित्यासह एकूण 7,43,200 रुपयाचा मुद्देमालासह आरोपी तेलशा चाड्या पावरा यास अटक करण्यात आली असून सदर बनावट मद्यासह साहित्य जप्त करून तेलशा चाड्या पावरा वय 35 वर्ष, राहणार कुंभीपाडा, ग्रामपंचायत फत्तेपूर याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई ही देविदास नेहुल, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क शिरपूर, जवान केतन जाधव, काशीनाथ गोसावी, प्रतिकेश भांबरे, चालक रवींद्र देसले यांचे पथकाने केले आहे. तसेच AP मते, निरीक्षक सीमा तपासणी नाका हाडाखेड, जवान गोरख पाटील, प्रशांत बोरसे यांचा देखील सहभाग होता. गुन्ह्याचा पुढील तपास श्रीमती स्वाती काकडे, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक देविदास नेहुल हे करीत आहे.